कधी ना कधीतरी तो दिवस उजाडणार आणि मला मिळणार. थोडंसं लेट मिळालं तरी I am okay with it. जे लेट आणि सावकाश येतं ना माझ्याकडे, ते सावकाश जाईल नंतर, असं माझा स्वतःचा विश्वास आहे. तुम्ही एकदा म्हणालात की 2 वाजता एपिसोड द्यायचा की मग तो 2 वाजता द्यायचा. तो वक्तशीरपणा जर तुमच्यात नसेल तर तुम्ही टेलिव्हिजनचे लेखक नाही होऊ शकत. मला दिलीच नाही कुणी एवढ्या वर्षात. तर असं काही नाही आहे, म्हणजे मी असं काही ठरवलेलं नव्हतं की आता कॉलेज झालेलं आहे, एकांकिका झाल्या, नाटक झालं, चला आता चित्रपट करूया, असं नाही आहे. तेव्हा तर स्ट्रगल पिरियड असतो आणि मी नोकरी सोडून आलेलो आहे इकडे या क्षेत्रात. 7 वर्ष नोकरी केली मी. त्याच्यानंतर अगदी फ्रँकली सांगू तर पैसे कमवणं हा एक हेतू होता. त्यामुळे मग पर डेवर ह्या सिरियलमध्ये 2 दिवस झाले, त्या सिरियलमध्ये 2 दिवस झाले की मग 2, 3, 4 दिवसांचे इंटू आपले पर डे किती होतील, त्यात आपलं EMI भागतोय का, इतर खर्च होतोय का, याच्यातच अनेक वर्ष गेली माझी. या गेल्यानंतर मग हळूहळू TV serials मिळायला लागल्या. त्यातली माझी पहिली सिरियल होती टिकल दी पॉलिटिकल, चंदू कुलकर्णी सरांची. आणि त्यानंतर मग हळूहळू करत ना मी टेलिव्हिजन खूप केलं आणि नाटक खूप केलं. मी जवळजवळ 5000पेक्षा नाटकांचे जास्त प्रयोग झालेत माझे, वेगवेगळ्या नाटकांचे. यदाकदाचित नावाचं नाटक तुला माहिती असेल, त्याचेच 3000पेक्षा जास्त प्रयोग झालेत माझे. सो मग एकदा तुम्ही नाटक घेतलं ना की मग मध्ये मी तरी तसा नाही आहे किंवा मी त्या जनरेशनचा नाही आहे जिथे की बा मला एक 20 दिवसांचं शूटिंग आलेलं आहे, मी आता नाही करत, मग तुम्ही रिप्लेसमेंट द्या. मी असं नाही कधी करत. एकदा नाटक घेतलं की मी शेवटपर्यंत नाटकात असतो. म्हणजे नाटक 300 प्रयोग हो, 500, 1000 प्रयोग होत, मी त्या प्रयोगात नेहमी असतो. त्यामुळे अनेक ऑपॉर्च्युनिटीज येऊन कदाचित गेल्या असतील. असंही झालं असू शकलं असतं की बाबा मी एक 4 चित्रपट केले, त्यानंतर कळलं बाबा हा एक बरा अभिनेता आहे, त्याला अजून मोठा रोल देऊया, असं झालं असतं. पण I don't know, म्हणजे तेव्हा मला ते योग्य नाही वाटलं, नाटकांच्या तारखा दुसरीकडे वळवणं वगैरे. त्यामुळे मी नाटक केलं, त्यानंतर TV serial केलं आणि मग हा स्किट प्रहसनांचा फॉर्मॅट आला जो कुठेतरी भावला मनाला आणि रेग्युलरली करायला लागलो. आणि मी जे केलं ते फार प्रामाणिकपणे केलं की कॉमेडी एक्सप्रेस केलं, त्यानंतर बुलेट ट्रेन केलं सरांकडे 400 एपिसोड, त्यानंतर आता 900 एपिसोड हे केलं. आणि मग त्यानंतर मध्ये ऑपॉर्च्युनिटीज खूप येत होत्या, पण असं काही मुख्य नायक म्हणून तुला घेऊया वगैरे असं ऑपॉर्च्युनिटी नाही आल्या, किंवा आल्या असत्या पण मी माझ्या डेट्स नव्हत्या त्या काळी, कारण मी खूप बिझी होतो. मी लिखाणात सुद्धा खूप काम करायचो त्यावेळेला. मी कार्टून फिल्म्स लिहायचो, म्हणजे कार्टून नेटवर्कवर तुम्हाला शिनचॅन माहिती असेल कदाचित, ते मी लिहायचो. ऑगी अँड the cockroaches मी लिहायचो. कोबोचॅन नावाची एक सिरियल होती, तॅमॅगॉन नावाची एक सिरियल होती. म्हणजे जे जापनीज सिरियल असायच्या तर त्याचे एक मला व्हिडिओज मिळायचे आणि एक कथा मिळायची इंग्लिश किंवा हिंदी, आणि त्याच्यावर तुम्हाला ते त्यांच्या डायलॉग्स लिहायचे असायचे हिंदीत आणि ते त्यांच्या प्रनाऊन्सिएशनच्या ह्याच्यात बसवायचे. म्हणजे त्यांच्या समजा असं असेल त्याच्यात मुझे वहाँ जाना है, मुझे लेके चलो, असं काहीतरी ते त्याच्यात करून तो विनोद निर्मिती करायची. हे मी जवळजवळ 1-1.5 वर्ष केल्यामुळे ना फार कठीण होता तो जॉब सगळा. पण तिकडे मला थोडंसं अजून लिखाणाच्या बाबतीत खूप मदत झाली की वन लाईनरचं कसं थोडंसं वाढवायचं. सो हे करतच होतो मी अनेक वर्ष. मग दिवसा तू रात्री मी नावाचं नाटक केलं, त्याचे 600-700 प्रयोग झाले संतोष पवारचं, तर त्याचे जगभर आमचे प्रयोग झाले. भरत दाभोळकरांबरोबर इंग्लिश थिएटर केलं मी. सो असं नाही की, आणि माझं असं कधी असं हे नव्हतं की चला आता पिक्चरच करूया आणि पिक्चरमध्ये, असं नव्हतं. मला जे त्या दिवशी काम येईल, जे मला योग्य वाटेल आणि त्याच्यातून मला आनंद मिळेल ते मी करत गेलो. मला असं वाटत नाही की कुठलंही माध्यम हे नाही. उलट मी तर म्हणेन आज टेलिव्हिजनमुळेच मी आज तुम्ही मला बसवताय समोर, किंवा या चित्रपटात मी आहे, किंवा जगाच्या कानाकोपऱ्यात मराठी माणसापर्यंत आम्ही सगळे टेलिव्हिजनमुळेच पोचलेलो आहे. त्यामुळे माझ्यासाठी ते माध्यम किती मोठं आहे. कारण नाटक आम्ही करायचो, यदा कधी 3000 प्रयोग करून आम्ही बाजूला ट्रेनमध्ये बसायचो, आमच्या बाजूला आमचेच प्रेक्षक आमच्याबद्दल बोलायचे पण ओळखायचे नाहीत आम्हाला, कारण तिकडे मिशा आणि मुकुट वगैरे असायचे. आम्हाला असं वाटायचं की यार, मी आजचा माझा तिसरा प्रयोग आहे, मी 7 दिवसात 21 प्रयोग केलेत यदाकदाचे, म्हणजे रोज 7-3 प्रयोग आम्ही केलेले आहेत किंवा एका दिवशी 5 प्रयोग केलेले आहेत, पण तरीसुद्धा ना ते रेकग्निशन नाही मिळायचं. मग वाईट वाटायचं यार की इतकी मेहनत, घाम गाळायचो आम्ही लिटरली, आणि ती रेकग्निशनसाठी हे करायचो. म्हणजे खूप असं वाटायचं की यार ओळखावं लोकांनी आपल्याला. त्यामुळे इतक्या वर्षांनंतर पण मला एक माझं एक हे आहे की मला कधी ना कधीतरी तो दिवस उजाडणार आणि मला मिळणार. थोडंसं लेट मिळालं तरी I am okay with it. जे लेट आणि सावकाश येतं ना माझ्याकडे, ते सावकाश जाईल नंतर, असं माझा स्वतःचा विश्वास आहे त्यावर. त्यामुळे पटकन नको यायला, कारण पटकन येऊन पटकन गेलेली अनेक जणं आपण, मी तरी बघतो अनेक आहेत आजूबाजूला. त्यामुळे जेवढं सावकाश येत आहे, माझ्या पण गरजा खूप कमी आहेत, जे आत्ता सध्या चाललेले ते उत्तम आहे, त्यामुळे I am okay with it जे काय आहे ते.
समीर, तू आता उल्लेख केलास की तू हिंदी डायलॉग लिहायचास, पटेल लोकांना?
माझं ओरिजिनल हिंदीत असं नाही आहे जे सध्या मी म्हणतो ते, त्यामुळे उलट आईचं हिंदी असं ते विनोदापुरतं मी वापरतो. पण हिंदी आणि उलट मी तर म्हणतो मी खूप रिफर करायचो. पुस्तक होतं माझ्याकडे हिंदीचं छोटंसं असं एक टाईप ट्रेनमध्ये मिळायचं, त्यामुळे हे सगळे डायलॉग मी ट्रेनमध्ये लिहायचो त्या काळी. आणि तर मला सगळे ते आठवते अजून की भाईंदर गेलं ना आमचं, की मी राहायचो विरारला, भाईंदरनंतर गर्दी कमी व्हायची, तर भाईंदर ते विरारमध्ये मी अर्धा एपिसोड लिहायचो, कारण तो रात्री मला गेल्यावर अर्धा पूर्ण करून द्यायचा असायचा. कारण मला त्यावेळेला एक कळलं की तुम्ही एकदा म्हणालात की 2 वाजता एपिसोड द्यायचा की मग तो 2 वाजता द्यायचा. तो वक्तशीरपणा जर तुमच्यात नसेल तर तुम्ही टेलिव्हिजनचे लेखक नाही होऊ शकत. बाकी तुम्ही स्फुट लेखन, फेसबुक लेखन करू शकता, पण टेलिव्हिजनला कंपल्सरी हे आहे की तुम्ही तो वेळेची मर्यादा पाळणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे मी ते अजून मी मुळात तसा आहे बऱ्यापैकी वेळ पाळणारा, तर त्यामुळे अशा गोष्टी शिकलो मी खूप.